नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण करतोय चंपाकळी. फार काही कठीण पदार्थ नाही आहे, फक्त निगुतीने करावा लागतो. छान पातळ जर त्याच्या पोळ्या लाटल्या तर कुरकुरीत अशी मस्त चंपाकळी होते, दिसायला पण खूप सुंदर दिसते. रुखवतात ठेवायला किंवा आपण असं गौरी पुढे ठेवायला वगैरे चंपाकळी करू शकतो, खूप छान दिसते ती. तर त्याच्यासाठी ह्या वाटीने मी मैदा घेतेय, एक वाटी झाला, दोन, तीन आणि हा चार वाट्या. वजनाने हा साडेतीनशे ग्रॅम मैदा आहे, मध्यम आकाराची वाटी आहे, तर त्याच्याने चार वाट्या मैदा आपण घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी आणि वजनाने पन्नास ग्रॅम हा बारीक रवा मी घालणार आहे. याच्यात आपण एक छोट्या चमच्यानी चमचाभर मीठ घालूया आणि अर्धा चमचा साखर, म्हणजे ती चंपाकळी आपली छान कुरकुरीत होते. एवढ्या साहित्यासाठी साधारण पाव वाटी तेल मी गरम करायला ठेवतीये आणि मुटका वळेपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये मोहन घालायचे, म्हणजे मग आपली चंपाकळी छान कुरकुरीत होते. तेल गरम होतोय तोपर्यंत आपण मीठ, साखर आणि रवा मैदा छान एकत्र करून घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, एकदम हात घालायचं नाही, तेलाला स्पर्श न करता. तुम्ही चमच्यानी पण करू शकता. आणि चांगला मुटका वळेल इतका मोहन आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे गरम तेल सगळ्या रव्या मैद्याला छान चोळून घ्यायचं. रवा आणि मैदा असा सगळा मिळून आपण चारशे ग्रॅम घेतला होता आणि त्याच्या किती चंपाकळी होतील ते पण मी तुम्हाला सांगते. म्हणजे जर कुणाला छोट्या छोट्या ऑर्डर घ्यायच्या असतील तर तुम्हाला ते माप नक्की कळेल. आता आज मी ज्या चंपाकळी करणार आहे ते मी पिठी साखर पेरून करणार आहे. पाकातल्या चंपाकळी पण करतात, त्याचा एक शॉर्ट्स मी याच्या आधीच अपलोड केलेला आहे, तुम्हाला हवं तर मी त्याची लिंक देईन. हे बघा, असा छान असा मुटका वळला पाहिजे, इतकं मोहन आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मग चंपाकळी छान कुरकुरीत खुसखुशीत अशी होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे दुधाने पण भिजवू शकता, पण पाण्याने भिजवलेलंच तरीसुद्धा चालतं आणि छान कुरकुरीत पण होते चंपाकळी. तर आता मोहन याच्यात पुरेसं झालेलं आहे, रवा मैद्याला सगळीकडं हे मोहन आपलं छान लागलेलं आहे. आता हे मी पाण्याने भिजवून घेते, घट्ट भिजवायचे, थोडं थोडं पाणी घालायचं, कारण सैल जर झालं आपलं पीठ तर ती चंपाकळी कुरकुरीत होणार नाही. पाण्याचा अंदाज घेत थोडं थोडं घालून भिजवायचं. तर असा हा घट्ट गोळा आपला मिळ मळून झालेला आहे. आता हे जरा मी रुखवतात ठेवायसाठी चंपाकळी करतेय, तर मी थोड्याशा भागामध्ये जिलबीचा जो रंग आपण म्हणतो केशरी रंग, तर तो घालणार आहे. ऐच्छिक आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल. चंपाकळी करताना सुद्धा खूप छान नाजूक दिसते. तर आता हे बाजूला ठेवते.
रंग घालायचा असेल तर आधीच घालावा, म्हणजे मग तो छान सगळीकडं मिक्स होतो. मी घालायची विसरले. जेव्हा आपण मोहन घालून एकसारखं करतो ना सगळं पीठ, तर तेव्हा दोन भाग करायचे आणि ज्याच्यामध्ये आपल्याला रंग घालायचा असेल त्याच्यामध्ये रंग घालायचा, किंवा मग जो तो रंग आहे तो थोडासा पाण्यामध्ये पेस्ट करून घालायचा, म्हणजे मग असं सगळीकडं लागायला त्रास होणार नाही. आता हे थोडा वेळ भिजवून ठेवल्यावर परत जेव्हा आपण मळू तेव्हा तो रंग होईल एकसारखा. पण ही पाण्यात कालवून घेतला तर जास्त सोपं झालं असतं, पण माझ्या लक्षात राहिलं नाही आधी. आता हे दोन्ही पीठ मी कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं तसंच झाकून ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण याच्या चंपाकळी करायला घेऊया. अर्धा तास झालेला आहे. हे रंगीत पीठ मी आधी बाजूला ठेवते आणि आता ह्याचे आपण व्यवस्थित गोळे करून घेऊया, छान मळून घेऊया परत एकदा. सगळ्याचे गोळे आपण करून घेतलेले आहेत. त्याचे नख पण किती झाले ते मी तुम्हाला नंतर सांगेन. आता छान अशा पातळ ह्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि आपलं प-, पीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे, त्याच्यामुळे याला तेल किंवा पीठ काही लावायची गरज नाही आहे. ही अशी छान मी अगदी पातळ पोळी पुरी लाटलेली आहे. तुम्ही जेवढी पुरी पातळ लाटाल तर तेवढी चंपाकळी दिसायला पण नाजूक दिसेल आणि कुरकुरीत पण होते. तर आता थोडा थोडासा भाग वर जागा ठेवून आपल्याला कट मारून घ्यायचे. हे सुद्धा कट आपण जेवढ्या जवळजवळ मारू तर तेवढी ती दिसायला चंपाकळी छान दिसते. आणि आता ही चंपाकळी अशी गुंडाळत आळी आणायची आपल्याला, दोन्ही बाजूनी अलगद हाताने गुंडाळायची. तुम्हाला ज्या साईजची पाहिजे त्या साईजची तुम्ही चंपाकळी करू शकता. हे सगळे असे लेअर सगळे तसेच सुटले पाहिजे. तळताना ते व्यवस्थित सुटतात आणि मग ते खूप छान दिसतात. हे बघा, याच्यापेक्षा छोट्या छोट्या सुद्धा चंपाकळी केल्या तर त्याही सुरेख दिसतात. अशा सगळ्या चंपाकळी मी आता तयार करून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला तळताना दाखवते. सगळ्या चंपाकळी करून तयार आहेत. आता या सगळ्या मी तळून घेतेय, तळताना दाखवते तुम्हाला. तेल तापलेलं आहे, मी चेक केलेलं आहे. आता याच्यामध्ये एक एक चंपाकळी आपण अशी सोडूया.
मीडियम हीटवर तळायचंय, फार मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर मग ती कुरकुरीत होणार नाही. आतपर्यंत छान तळली गेली पाहिजे. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेऊया. छान असा सोनेरी रंग आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर आता ह्या चंपाकळी मी काढून घेते. तेल पूर्ण निथळायचं, नाहीतर मग तेलाचा वास येतो त्याला नंतर. याच्यापेक्षा जास्त तळायची गरज नाहीये. पुढची बॅच आपण तळायला टाकूया. आपली ही चंपाकळी तळून होतीये तोपर्यंत आपण याच्यावर पिठी साखर भुर भुरभुरून घेऊ. गरम असतानाच याच्यावर पिठी साखर घालायची, म्हणजे मग याला ती छान कोट होते आणि मग हे गोड लागतात छान. एवढी पिठी साखर बास होते, आतपर्यंत छान लागते गरम गरम असताना भुरभुरली की. तर आता सगळ्या अशा चंपाकळी मी तळून घेऊन त्याच्यावर पिठी साखर भुरभुरते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मंडळी, अशा ह्या छान कुरकुरीत अशा चंपाकळी तयार झालेल्या आहे आणि एवढ्या साहित्यामध्ये जवळजवळ पन्नास चंपाकळी झालेल्या आहे. याचं वजन किती आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगेन. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.